नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं संस्कृतीस विजडम या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला जागतिक पुस्तक दिनाबद्दल माहिती सांगणार आहे आणि जागतिक पुस्तक दिन का साजरा करतात हेही आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जागतिक पुस्तक आणि copyright din दरवर्षी 23 एप्रिल रोजी साजरा केला जातो. युनेस्को आणि त्या संबंधित संस्था जगभरात जागतिक पुस्तक दिन साजरा करतात. लोकांमध्ये वाचनाची सवय वाढवणे आणि जगभरातील लेखक आणि पुस्तकांचा सन्मान करणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे. विल्यम शेक्सपियर, मिगुएल सर्वंटिस आणि इंका गार्सिलोसो यांच्यासह जगातील ख्यातनाम व्यक्तींचा या दिवशी मृत्यू झाला. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी युनेस्कोने 23 एप्रिलला जागतिक पुस्तक दिन म्हणून घोषित केले. हा दिवस पहिल्यांदा 23 एप्रिल 1923 रोजी स्पेनमधील पुस्तक विक्रेत्यांनी साजरा केला. स्पेनमध्ये मिगेल डे सर्वस्टिसच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर 1995मध्ये पॅरिसमध्ये युनेस्कोची सर्वसाधारण सभा झाली, ज्यात जगभरातील लेखकांना आदर आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि पुस्तकांमध्ये रस निर्माण करण्यासाठी जागतिक पुस्तक दिन प्रत्येक वर्षी साजरा केला जाईल असा निर्णय घेण्यात आला. कसा साजरा केला जातो हा दिवस? हा दिवस जगातील वेगवेगळ्या देशांमध्ये विविध पद्धतीने साजरा केला जातो. काही जण पुस्तके विनामूल्य वितरित करतात, तर कुठे स्पर्धा आयोजित केली जाते. स्पेनमध्ये 2 दिवस रीडिंग मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं. या मॅरेथॉन अखेरीस एका लेखकाला प्रतिष्ठित मिगेल डे सर्वंटिस पुरस्कार दिला जातो. स्वीडनमधील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये लेखन स्पर्धा घेतल्या जातात. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.